राज्यातल्या रस्त्यांवरील खड्ड्यांवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आक्रमक झालेले आहेत. कोणतीही कारण न सांगता mumbai सह राज्यातील रस्ते आणि पूल एकतीस ऑगस्ट पर्यंत खड्डेमुक्त करा असे निर्देशच त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. तसंच खड्डेमुक्त केलेल्या रस्त्यांचे आणि पुलांचे फोटो सहित अहवाल दर सोमवारी सरकारला सादर करा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. कामात हलगर्जीपणा आणि दिरंगाई केल्यास कारवाई करणार असा इशाराही मुख्यमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलाय. राज्यातल्या रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांच्या मुद्द्यावरून आता मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत. एकतीस ऑगस्टची डेडलाईन देण्यात आलेली आहे. राज्यातल्या रस्त्यांवरील खड्डे, पुलांवरील खड्डे हे दुरुस्त करा, ते खड्डे भरा, रस्ते दुरुस्त करा आणि त्या संदर्भातला अहवाल दर सोमवारी सरकारला सादर करा असे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. एकतीस ऑगस्ट पर्यंत राज्य खड्डेमुक्त करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. कारवाई केल्या, केली जाईल जर कामात दिरंगाई केली अशी स्पष्ट सूचना, अशी स्पष्ट ताकीद सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
पडलेले खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथपासून
Zee चोवीस तास.